दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, अस्सल फौलाद तू. मनात माया, डोळा निखारे, वाघाची औलाद तू.
सांगलीतील रुस्तुमे हिंद बैलगाडी शर्यतीच्या बक्षीस वितरणामध्ये डबल धमाका पाहायला मिळाला. स्पर्धेतल्या दोनही बैलजोडीच्या मालकांना थार गाडी मिळाली आहे. डबल महाराष्ट्र केसरी पैलवान Chandrahar Patil यांनी हा निर्णय घेतला. या स्पर्धेमध्ये दोन बैलजोड्यांनी पहिला क्रमांक पटकावला. पहिल्या क्रमांकाची थार गाडी होती एकच, त्यामुळे गाडी द्यायची कुणाला असा तिढा निर्माण झाला. पण आता दोनही विजेत्यांना थार गाडी देण्यात आली आहे.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा.
अतिशय आनंद झाला. दोन्ही बैलांना न्याय दिला. ज्याप्रमाणे तिने सलग दोन वेळा महाराष्ट्र केसरी किताब पटकवला, त्याला साजेसा त्यांच्या जे रुस्तुम हिंद केसरी बैलगाड्या शर्यत झाल्या, त्या ठिकाणी प्रथम क्रमाने येणाऱ्या दोन्ही बैलांना दोन थार त्यांनी बक्षीस दिल्या. बैलगाडी शौकीनांच्या वतीने अतिशय आनंदाची बाब.